बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. योगेश कडलग, राहणार जांबूत बुद्रुक, तालुका संगमनेर. माझी असणारी पाण्याची मोटर नदीच्या काठावरून अज्ञात व्यक्तीने चोरून नेली. असा प्रकार माझ्यावर वारंवार घडत आहे. या पहिलेही माझी मोटर दिनांक 16/6/2021 रोजी पाचची पाणबुडी मोटर चोरीला गेली होती. त्यानंतर मी घारगाव पोलीस स्टेशन येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंदवला. त्यानंतर कुठलीही कारवाई झाली नाही. नंतर 4/10/2024 रोजी माझी पुन्हा पाचची पाणबुडी मोटर चोरीला गेली. त्यानंतर घारगाव पोलीस स्टेशनमध्ये मी अर्ज दिला, पण अजूनही त्या अर्जाची कुठलीही चौकशी झाली नाही. या पहिलेही मोटर चोरीची गेली त्यावेळेस माझं शेत 6 महिने पडीत राहिले आणि आताही मोटर गेलेली आहे, तर अजूनही माझं शेत पडीक आहे. मला तर असं वाटत माझ्या बाबतीत या गोष्ट घडतात म्हणजेच कोणीतरी मला मुद्दामून त्रास देण्याचे काम छळ करत आहे व आता अशी माझी परिस्थिती आहे की माझी उपासमारी वेळ आली आहे. तरी घारगाव पोलिसांनी लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाया कराव्या अशी विनंती योगेश कडलग यांनी केली आहे. आपण बघत आहात NEWS BS Sangamner.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय त्याला माहिती मिळते. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.